नमस्कार. 10 वर्षापूर्वी जेव्हा माझ्या दोन्ही मुलांना, एकाला IIT Powai आणि एकाला KEM मुंबईतून ॲडमिशन मिळाली, तेव्हा मला असं वाटलं की आपल्याला समाजासाठी पण आपण काही देणं लागतो. आणि त्यात माझं असं होतं की माझे आईवडील दोघंही शिक्षक होते आणि वडील रेक्टर म्हणून काम करायचे, पण त्यांचं अकल्पिक निधन झालं होतं वयाच्या 51व्या वर्षी आणि त्यांनी मुलांना सांभाळणं ही जी काही त्यांची जबाबदारी होती ही अर्धवट राहिल्यासारखं आम्हाला वाटत होतं. त्यामुळं आईच्या पुढाकारानं आम्ही एक हॉस्टेल चालू केलं आणि त्याचं नाव विजय विला ठेवलं. विजय हे माझ्या वडिलांचं नाव आणि विलासिनी हे तिचं नाव आणि त्या दोघांच्या संकल्पनेतनं आलेली कल्पना म्हणून हे विजय विला हॉस्टेल तयार झालं. आणि 10 वर्षापासून म्हणजे जी मुलं मी लहानपणापासून बघत होतो की काही काही मुलं असतात की जी अगदी गरीब घरात असतात, त्यांना केवळ संधी न मिळाल्यामुळे ते आयुष्यात मागं पडतात. आणि काहीसं आमच्या बाबतीत पण तसंच झालं होतं की संधी न मिळाल्यामुळे आम्हाला खूप परिस्थितीशी सामना करावा लागला. तर जर केवळ आणि केवळ शहरात जर आणून ठेवलं, त्यांना चांगल्या संधीचा फायदा करून, म्हणजे त्यांना जर चांगली संधी मिळाली तर ते आयुष्यात खूप पुढं जातात. आणि या संकल्पनेतनं आम्ही हे हॉस्टेल चालू केलं. अगदी शेजारपाजारच्या गरीब घराण्यातली मुलं आम्ही स्वतः जाऊन शोधली आणि त्यांना खरंच होतकरू जी मुलं आहेत त्यांना इथं आणलं आणि साधारण 15 ते 20 मुलांची कपॅसिटी असलेलं आमचं हे हॉस्टेल आम्ही चालू केलं. सुरुवातीला कदाचित 10 मुलांवरती आम्ही चालू केलं. सगळ्यांना खाणं पिणं आणि राहणं सगळं मोफत द्यायचो. आणि गेल्या 10 वर्षापासून आजपर्यंत 50-60पेक्षा जास्त मुलं शिकून इथून बाहेर पडली आहेत. आणि आज आमच्या वडगावकर परिवारात हा सगळ्यात चांगला क्षण आजचा आहे की आमच्या हॉस्टेलमध्ये राहणारा मुलगा की जो MPSC class 1 अधिकारी म्हणून सिलेक्ट झाला आणि त्यामुळं आम्हाला आज अत्यंत आनंद होत आहे. आणि त्याचबरोबर बऱ्याच मुलांना काही सरकारी नोकऱ्या आज मिळणं कितीतरी कठीण असताना बऱ्याच मुलांना सरकारी नोकरीत पण जागा मिळाली. काही मुलं रेल्वेत सिलेक्ट झाली, काही मुलं BMCत सिलेक्ट झाली, काही प्रोफेसर झाले आहेत. आणि अशी 50-60 मुलं जी आयुष्याच्या मध्ये एकदम चांगल्या रीतीनं सेटल झाली. बऱ्याच लोकांनी तर असं सांगितलं की जर त्यांना इथं येत म्हणजे राहताची सोय नसती झाली तर त्यांना बकऱ्या चालवाव्या लागल्या असत्या. म्हणजे अशा प्रकारच्या मुलांना आम्ही सोय करून दिली आणि त्यामध्ये त्यांना नक्कीच हे यश मिळालं. यामुळं आम्हाला सर्व कुटुंबियांना अत्यंत आनंद होत आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.